भीम, जय शिवराय. आज करमाळा तहसील या ठिकाणी परभणी या ठिकाणी झालेल्या कृत्याच्या जाहीर निषेधार्थ परभणीला एका व्यक्तीकडून संविधानाची प्रत तोडफोड करण्यात आलेली होती. ते प्रकरण होत असताना त्याचा शांततेच्या मार्गाने भीमसैनिक व समस्त बौद्ध बांधव, संविधानप्रेमी शांततेच्या प्र ह्याच्यात आंदोलन करत असताना परभणी पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व भाजप प्रणित सरकार यांना हाताशी धरून त्यांच्या वतीनेच जाळपोळ व गाड्या फोडण्याचा प्रकार करत असताना त्या ठिकाणी भीमसैनिकांना नाहक कोम्बिंग ऑपरेशन करून त्या ठिकाणावरील युवा पिढीला बर्बाद करण्यासाठी वडर समाजातील संविधानप्रेमी असणारे व्यंकट सूर्यवंशी यांचा नाहक बळी कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पोलिसांच्या कस्टडीत झालेला आहे. हे प्रकरण होत असताना अत्यंत विदारक व महाराष्ट्रात अराजकता माजवण्याचा सरकारचा प्लॅन असतानाचा दिसून येत आहे. हे प्रकरण होत असताना त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा करण्यात यावी, ही आमची समस्त भीमसैनिकांची मागणी आहे. हे प्रक आत्ता भाजप सरकार महाराष्ट्रात रुजू झालेलं असताना या अगोदर सुद्धा भाजप दोन हजार अठरा साली भाजप सरकार असताना त्यावेळेस सुद्धा भाजप सरकारच्या काळात दोन हजार अठरा साली भीमा कोरेगाव सारखं प्रकरण घडून महाराष्ट्रात दंगल पेटवण्याचं कट कारस्थान करण्यात आलेलं आहे. आता सुद्धा महाराष्ट्रात सरकार स्थापन होत असताना त्यांच्या दहा दिवसाच्या कालावधीतच या ठिकाणी परभणीला दंगल पेटवण्याचा का कारस्थान झालेला आहे. यांना सरकारला विचारणा केली असता त्या ठिकाणी सरकार फक्त उत्तर देत आहे की माथे फिरून केलं, माथे फिरून केलं. जर माथे फिरून प्रत्येक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना व महापुरुषांचीच विटंबना कशी करतं हे तुम्ही सरकारने उत्तर द्यावं. गृहमंत्री या अगोदर सुद्धा फडणवीसच होते, आता सुद्धा फडणवीसच आहे. त्यांना थोडी जरी लाज असेल तर त्यांनी त्यांच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन त्या ठिकाणी जो भीमसैनिक शहीद झालेला आहे त्यांना न्याय देण्याची भूमिका ठेवी ठेवावी अशी मी समस्त भीमसैनिकांच्या वतीने व संविधान प्रेमींच्या वतीने मी आवाहन करतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाच्या शिल्पाचे ज्या ठिकाणी मोडतोड करून विटंबना करण्याचा प्रयत्न झालेला आहे. वास्तविक पाहता संविधान हा आमचा आत्मा आहे. समाजातील सर्व घटकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार ह्या बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये दिलेला आहे. संविधानाची मो मोडखड करून त्या ठिकाणी त्या शिल्पाचं विटंबना करणे म्हणजे त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या किंवा बहुजन समाजाच्या काळजावरती घाव घातल्यासारखा आहे. बहुजन समाजामध्ये सा सर्वांना सन्मानाने जगण्याचं मान सन्मान देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रंदिवस जागून स्वतःच्या तब्येतीची का कुठलीही चिंता न करता हे संविधान लिहिलेलं आहे. संविधानाची छेडछाड करणे म्हणजे संविधान हे आमची अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेवरती घाला घालण्याचं काम ज्यांनी केलं आहे त्याचा त्या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करतो. आणि सोमनाथ सूर्यवंशी ह्या युवकाला त्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याचा जो दुर्दैवी पोलीस कस्टडीमध्ये जो अंत झाला आहे, मृत्यू झालेला आहे, त्याची देखील त्या ठिकाणी सखोल चौकशी झालेली आहे, झाली पाहिजे आणि त्याचं मूळ कारण त्या ठिकाणी मूळ कारण त्या ठिकाणी शोधलं पाहिजे असं आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्या घडलेल्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो.
परभणी या ठिकाणची झालेली घटना आहे ती अत्यंत निंदनीय घटना आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे शिल्पा संविधानाची जी तोडफोड झाली ही अतिशय निंदनीय आहे. कारण संविधान हे भारतीय नागरिकत्व प्रत्येकाला संविधान दिलेलं आहे आणि हा जो निषेध आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे. प्रत्येक समाज घटकाने या ठिकाणी उतरलं पाहिजे. संविधान हे एका जातीच्या आधारे संविधान नाही. आज मी बघतोय महाराष्ट्रामध्ये इतका संतापाची लाट उसळलेली असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासन, विविध संघटना, विविध पक्ष यांनी एकत्र आलं पाहिजे, यांनी मोठं आंदोलन केलं पाहिजे, निषेध व्यक्त केले पाहिजेत. आणि प्रशासनालाही मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की आपणही संविधानाच्या चौकटीमध्ये आहेत. संविधान अधिकारी ज्या पद्धतीने कलमा कलमानुसार तुम्ही जर जागृत राहता किंवा कलम डॉक्टर बाबासाहेब कलम तुम्ही प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीने वापरता त्या ठिकाणी संविधानिक तोडफोड होत असेल तर या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला शोधून तुम्ही त्या ठिकाणी एक शिक्षा दिली पाहिजे. प्रत्येकाच मातोफिरी का सापडतो, ते मातोफिरी सापडायच्या मागचं कारण काही शोधले पाहिजे की या मातोफिरीला पुढं करण्याचं काम कारस्थान कोण रचतंय का ह्याचा सुद्धा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. मुळात म्हणजे मातो मातोफिरी आपण म्हणतो प्रत्येक महापुरुषा मातोफिरीच का सापडतो ह्याचा सखोल अभ्यास प्रशासनाने केला पाहिजे आणि या अशा गुन्हेगाराला शिक्षा दिली पाहिजे, फाशी शिक्षा दिली पाहिजे. आणि काय जे कोविड ऑपरेशन चालू आहे एकदम परभणी या जिल्ह्यामध्ये ही अतिशय दुःखद घटना आहे, अति निंदनीय आहे. त्या ठिकाणी भीमसैनिकांना रस्त्यावर कोविड ऑपरेशन करून मारहाण केली जाते. कालच्या नागनाथ सूर्यवंशी सारख्याचा एक कष्ट मृत्यू झालेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा गांभीर्याने सरकार घ्यायला तयार नाही, तर सरकारच्या अगोदर प्रशासनाने गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी प्रत्येक नागरिकाने लक्षात घेतलं पाहिजे, प्रत्येक समाज घटकाने यावर आवाज उठवला पाहिजे आणि अशा या गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा दिली पाहिजे, असा मी या ठिकाणी या घटनेचा पूर्व भीमदल संघटनेमध्ये निषेध व्यक्त करतो.
अध्यक्ष, आता आपण एक पा एक घटना पाहिली तर प्रामुख्याने भीमा कोरेगाव या ठिकाणी दोनशे वर्ष पूर्ण झाली शौर्य दिनाला, त्यावेळेस ही दंगल घडली. आता भीमा कोरेगाव आता एकंदरीत पंच्याहत्तर वर्ष ह्या संविधानाच्या ह्याला कुठेतरी लागतंय, त्यावेळेस सुद्धा ह्या अशा प्रकारची दंगल होते, काय सांगा?
षडयंत्र रचून केलं कारस्थान भीमा कोरेगाव त्या त्या ठिकाणी सुद्धा षडयंत्र रचलं गेलं. ही केवळ नेमकं जातीवाद मानण्यापेक्षा या ठिकाणी जी न्यायावस्था आहे घटना झाली ती घडून आलेली घटना निंदनीय घटना होती. आता कालची जी घटना आहे ती सुद्धा एक निंदनीय घटना आहे. ह्याला जबाबदार नुसतं का एक समाज नाही किंवा भीमसैनिक नाही, ह्या देशातला प्रत्येक भारतीय नागरिक हा प्रत्येक ह्या घटनेला जबाबदार आहे. प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे, एका जातीने उचलला नाही पाहिजे.
इतर समाज बांधव कुठेतरी यामध्ये पूर्णतः सक्रिय होताना दिसत नाही.
नाही, इतर समाजाने त्या बोलतो बोलतो इतर समाज ज्या लक्षात घेतलं पाहिजे की संविधान हा आत्मा आहे, संविधानावर आपण चालतो. एखादी घटना घडल्यानंतर आपण संविधानावरच एखादी घटना गुन्हा असेल तर संविधानानुसार मग बाबासाहेबांनी संविधान दिलंय आणि या संविधानाचा अधिकार आम्ही बोलतोय. ही तुम्ही बोलता, ज्याच बोलता ह्या तुम्ही गांभीर्याने बोलता का? ज्या ठिकाणी तुम्ही संविधानाचा अधिकार मागता, मग आंदोलन मोर्चा असेल, आरक्षणाचा विषय असेल, त्यांना संविधान तुम्ही म्हणता. मग आता संविधान तोडफोड होतं, संविधानाकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, त्याचा आवाज उठवला पाहिजे. या बांधवांनाही मी सांगतो, या ठिकाणी भारतीय नागरिक नागरिकत्व जे आहे ते प्रत्येक संविधानाने दिलेलंच आहे. त्यामुळे जातीचा कुठंही उल्लेख नाही किंवा इथं जातीभेद नाहीच. मुळात संविधान हे आत्मा आहे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.